माण तालुक्यात वनविभागाच्या वतीने वनसप्ताहाची उत्साहात सुरुवात करण्यात आली आहे. पर्यावरण संवर्धन, वनांचे संरक्षण आणि जैवविविधतेचे महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने हा वनसप्ताह साजरा करण्यात येत आहे. या वनसप्ताहाच्या निमित्ताने Vriksharopan, वृक्ष संवर्धन, जनजागृती कार्यक्रम, शालेय विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन आणि पर्यावरण विषयक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. वाढते प्रदूषण, तापमानवाढ आणि निसर्गाचा ऱ्हास लक्षात घेता वनांचे जतन करणे ही काळाची गरज असल्याचे मत वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी वनविभागाचे अधिकारी, कर्मचारी, विविध शाळांचे विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक झाड एक जीवन हा संदेश देत प्रत्येकाने किमान एक तरी झाड लावून त्याचे संगोपन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. वनसप्ताहाच्या माध्यमातून निसर्गाशी नातं अधिक घट्ट व्हावं आणि भावी पिढीसाठी हिरवागार पर्यावरण जपले जावे हा या उपक्रमामागचा मुख्य उद्देश असल्याचे वनविभागाकडून सांगण्यात आले आहे.
नमस्कार, मी अमित मुळीक, वन परिक्षेत्र अधिकारी, दहिवडी. सध्या वन विभाग सातारा मार्फत 1 जानेवारी ते 7 जानेवारी वनवनवा सप्ताह साजरा केला जात आहे. सदर वनवनवा सप्ताहादरम्यान वन परिक्षेत्र अंतर्गत जे कर्मचारी आहेत, वनरक्षक, वनपाल, हे प्रत्येक गावात जाऊन वनवनवा निर्मूलन या बाबतीत तेथे चित्रफीत दाखवून, हस्तिपत्रके दाखवून, तसेच प्रत्येक ग्रामपंचायतीत लोकांना एकत्र बोलवून ग्रामसभा घेऊन वनवनव्याविषयी जनजागृती करत आहेत. या लोकांमध्ये वनवनव्याविषयी जे काही गैरसमज आहेत ते दूर करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. वनवनव्यामुळे जर लोकांचा गैरसमज आहे की वनवनव्यामुळे गवत वाढते आणि त्याचा फायदा नंतर पुढच्या वर्षी जास्त येतो, पण वनवनव्यामुळे वन व वन्यजीव यांचा ऱ्हास होतो, जमिनीची धूप होते आणि नंतरच्या वर्षात, पुढील वर्षात दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण होते. त्यामुळं मी सर्व मानवासियांना आवाहन करतो की वनवनवा लावू नका. जो कोणी वनवनवा लावणे हा भारतीय वन अधिनियम 1927 चे कलम 26 अंतर्गत दंडनीय गुन्हा आहे. सदर गुन्हा केल्यास त्याला नुकसान, जो काही नुकसान होईल त्याची नुकसान भरपाई व 5,000 रुपये दंड तसेच कारावासाची शिक्षेची तरतूद आहे. त्यामुळं सर्व मानवासियांनी वनवनवा रोखण्यात वन विभागाला मदत करावी. जर कुठे वनवा लागला तर तेथील नजीकच्या वनाधिकाऱ्याला कळवून तसेच वन विभागास मदत करून वनवनवा विझवण्यास मदत करावी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.